घर बांधिल लाकडाचं त्याव छपर ग गवताचं. घर बांधिल लाकडाचं त्याव छपर ग गवताचं. साक्षी तुझ्या सासऱ्यानं तुला काय केलं हौसेला. साक्षी तुझ्या सासऱ्याने तुला काय केलं हौसेला. कानातले झुमके केले दुसरं काय पाहिजे हौसेला. कानातले झुमके केले दुसरे काय पाहिजे हौसेला. घर बांधिल लाकडाचं त्याव छपर ग गवताचं. घर बांधिल लाकडाचं त्याव ग छपर ग गवताचं. साक्षी तुझ्या सासऱ्यानं दुसरं काय केलं हौसेला. साक्षी तुझ्या सासऱ्यानं तुला काय केलं हौसेला. नाकातली नथनी केली दुसरं काय पाहिजे हौसेला. नाकातली नथनी केली दुसरं काय पाहिजे हौसेला. घर बांधिल लाकडाचं त्याव छपर ग गवताचं. घर बांधिल लाकडाचं त्याव छपर ग गवताचं. साक्षी तुझ्या सासऱ्यानं दुसरं काय केलं तुला हौसेला. साक्षी तुझ्या सासऱ्यानं तुला काय केलं हौसेला. हातातले कंगन केले दुसरे काय पाहिजे हौसेला. हातातले कंगन केले दुसरे काय पाहिजे हौसेला. घर बांधिल लाकडाचं त्याव छपर ग गवताचं. घर बांधिल लाकडाचं त्याव छपर ग गवताचं. साक्षी तुझ्या सासऱ्याने तुला काय केलं हौसेला. साक्षी तुझ्या सासऱ्यानं दुसरं काय केलं हौसेला. पायातल्या पट्ट्या केल्या दुसरं काय पाहिजे हौसेला. पायातल्या पट्ट्या केल्या दुसरं काय पाहिजे हौसेला. घर बांधिल लाकडाचं त्याव छपर ग गवताचं. घर बांधिल लाकडाचं त्याव छपर ग गवताचं.